नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉग सुरुवात केली. तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपल्याला ही प्रभात फेरी फेरी निघाली आहे. ज्ञानेश्वरी पारायण समाप्ती झाल्याच्या नंतर प्रभात फेरी, सर्वांनी डोक्यावर ज्ञानेश्वरी घेऊन प्रभात फेरी. ग्रामदैवत कानिफनाथ यांच्या मंदिराला प्रदक्षिणा. प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर मंदिरासमोर भजन.
साईडने साईडने चला. हा, मध्ये फिरायचं नाही.
उभा राहा, उभा राहा, उभा. हाय. चला पुढे, चला पुढे. हा, झेंड्यावालीच्या महाग तुळशीवाले.
तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाई, तुका म्हणे आम्ही मागावे.
पुरवारी आले माय बापे, पुरवारी आले माय बापे, आता तुझे पुढे ऐसा ते थोडा आहे, आता तुझे पुढे ऐसा ते थोडा आहे, ऐसा ते थोडा आहे, ऐसा ते थोडा आहे. कृपाळ सज्जना तुम्ही
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
माझी सांगा का
तुला माझी सांगा का पुढं.
जय जय राम, जय जय
तुझी ये संगती.
माऊली हाती वरदी,
विठू माऊली हाती वरदे,
विठू माऊली हाती वरदी,
विठू माऊली
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
देई माझ प्रेम सर्व काळ,
देई माझ प्रेम सर्व काळ, देई माझ.
गेली 1 पासून ते 33 वर्षापर्यंत हा सप्ताह चालत आलेला आहे. हे विशेष आहे. आणि या सप्ताहातील ही आजची सेवा समस्त गावकरी मंडळी, भजनी मंडळी, मतेवाडी यांच्या वतीनं ही सेवा माझ्याकडं आलेली आहे कार्याची. आणि हा सप्ताह वैकुंठवासी हरिभक्ती परायण परमपूज्य गुरुवर्य प्रातस्मरणीय रामकृष्ण भाऊ व भगवान भाऊ येडशीकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व समस्त गावकरी भजनी मंडळ मटेवाडी यांच्या वतीने, यांच्या सहकार्यातून, यांच्या प्रेमातून, यांच्या कष्टातून, यांच्या सेवेतून, यांच्या हजेरीतून हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. त्यातील आज काल्याचा दिवस आहे आणि त्या सेवेसाठी निवडलेला अभंग वैराग्याचे महामेरू देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगामध्ये श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय गोपाळांना गोपालाची ज्यावेळेस संगत घडली, त्या संगतीमुळे गोपाळांना कोणत्या प्रकारचा लाभ झाला, कोणची फलश्रुती त्यांना प्राप्त झाली आणि आम्ही जिथं राहतो तिथं काय आहे व भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये आम्ही राहिल्यामुळं आम्हाला जे विशेष अशा प्रकारचं पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं, चाखायला मिळालं, त्याच्यामुळं त्याची आम्हाला गोडी लागली असल्यामुळं गोपाळाने आम्हाला हाकलून जरी दिलं गोपालाने, तरी आम्ही आता भगवान परमात्म्याच्या पायाजवळून दूर जाणार. अशा प्रकारचं गोड चिंतन या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. वेळ आपली 9 ते 11 आहे. 11 वाजेपर्यंत आपल्याला अभंगाचं चिंतन करायचं आहे. नंतर आरती करून 10 मिनिटामध्ये बाकीचं नियोजन सांगायचं आहे आणि 11:15ला आपला हा पूर्ण कार्यक्रम पार पाडायचा आहे. नंतर आपल्याला तिकडं नानाच्या त्या कार्यक्रमाला सर्वांना जायचं. हां, आज थोडे वेळ कमी आहे, पण सर्वाला आज धन्यवाद देतो. वेळेवर कार्यक्रम सुरू केल्यामुळे सर्वाला धन्यवाद. एका टाळी वाजवा. अशी सद्बुद्धी पांडुरंगा यांना द्या आणि वेळेवर कार्यक्रम करा, जेणेकरून कोणालाही अडचण येणार नाही. हा व्यवहार असतो आणि व्यवहार सर्व जाणून सर्वांनी जर अशी मनोभावानं जर मनातून जर सेवा केली तर भगवान परमात्मा हसेलच हसेल. विठाला विठाला विठाला.
साध्य
मुलगा साथ देत नाही, ही मरायच्या अगोदरच निघून जातो.
एकत्र करून तो सर्वांना वाटला जातो काल्याचा महाप्रसाद.
पत्नी साथ देत नाही, ही मरायच्या अगोदरच निघून.
काल्याची दहीहंडी फोडली आणि महाराजांनी त्यांच्या हाताने सर्वांना प्रसाद वाटलेला आहे. शक्य असेल तेवढ्यांना त्यांनी प्रसाद वाटला आहे. अशा प्रकारे काल्याचा महाकीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घेतला, प्रसादाचा लाभ घेतला. मी मीराताई तुमची रजा घेते. इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
पडले.